समृद्धी महामार्गावर कोळकेवाडी आणि आमने टोलनाका दरम्यान पहाटे पाच वाजता चॅनल क्रमांक सहाशे नव्वद येथे क्रुझर जीप आणि ट्रकमध्ये भीषण अपघात. अपघातामध्ये दोन जणांचा जागीच मृत्यू तर सात जण गंभीर जखमी. या अपघातात अब्दुल पाशा शेख पासष्ट, जाहिद सिद्दीकी चाळीस यांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून सात जण जखमी आहेत. त्यापैकी दोन ते तीन जणांची प्रकृती गंभीर आहे. परभणी जिल्ह्यातून भिवंडी येथे आपल्या नातेवाईकांकडे येत असताना क्रुझर जीप चालकाचा चॅनल क्रमांक सहाशे नव्वदवर येथे पावसामुळे आणि झोपेमुळे त्याने समोरील वाहनास भरधाव वेगाने मागून जोरदार धडक दिल्याने दोघांचा जागीच मृत्यू झाला असून सात जण गंभीर जखमी झाले आहेत. अपघातानंतर तात्काळ जखमींना भिवंडी शहरातील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तर या अपघातात मृतांचा पंचनामा करून शवविच्छेदनासाठी भिवंडी येथील शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आले. सदरची घटना वासिंद पोलीस स्टेशन हद्दीत येत असून सदरची माहिती सह पोलीस निरीक्षक छाया कांबळे, महामार्ग पोलीस शहापूर यांच्याकडून प्राप्त झाली आहे. वृत्त विभाग, MAHARASHTRA MAZA, Shahapur.